जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आता मी सोलापूरला आहे आणि आता व्हिडिओ करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे मला साधारणतः 2:30 ते 3च्या दरम्यान कॉल आला. अनेक बांधवांचे कॉल आले आणि त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की आपलं मंडळ हे अतिवृष्टीच्या क्रायटेरियामध्ये समावेश करण्यात आला आणि गावच्या कल्याणासाठी, मंडळाच्या कल्याणासाठी आपण सर्व गावकऱ्यांनी तसेच मंडळात असणाऱ्या विविध गावातील लोकांनी जी आक्रमकता दाखवली, जी जागरूकता दाखवली, हे यश त्यांचं आहे. कोणत्याही लोकप्रतिनिधींचं यश हे यामध्ये असो नसो, पण त्या गावकऱ्यांनी उठवलेला आवाज हा महत्त्वाचा आहे. एका हाकेवरती सर्व गावकऱ्यांनी एकत्र येऊन जिवळीकरांनी असेल निवेदन दिले, तसेच आचलेर येथील बांधव दिले, दक्षिण जेवळी येथील बांधव दिले. ही आहे जागरूकता, ही असली पाहिजे. ही असेल तरच आपण पुढच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने लढाई देऊ शकतो. कोण कोण्या पक्षाचा, कोण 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 कोणत्या विचाराचा असेल, परंतु आपलं मंडळ त्या पूर्ण अतिवृष्टीच्या ह्याच्यातून आपलं वगळलं हे जेव्हा कळाली त्यावेळेस जी भावना अगदी उत्स्फूर्तपणे बाहेर आली लोक, हे तितकंच जागरूक लोकांचं हे आपण लक्षण बोलू शकतो. कारण सर्वांनीच यामध्ये आमच्या जेवळीतील सर्व तरुणांनी जो पुढाकार घेतला आणि जेवळीतील तरुणांनी पुढाकार घेऊन ग्रामसभेमध्ये ठराव पास करायला लावून तो ठरावाची प्रत घेऊन लोहारा तहसील येथे ज्या पद्धतीने निवेदन देण्याची धमक या लोकांनी दाखवली, या तरुणांचे खरंच मी सलाम करतो. भविष्य काळामध्ये सुद्धा जेव्हा जेव्हा आपल्याला गावाच्या कुठल्या महत्त्वाच्या कामासाठी एकत्र यायचं असेल, खुल्या मनानं कोण कुण्या पक्षाचा, कोण कुण्या गटाचा असेल तो भाग वेगळा, परंतु गावच्या हितासाठी नेहमीच तत्पर आपण यापुढेही राहूयात. आणि हे जे यश आहे लोकप्रतिनिधी तर आहेच आहे, त्यांनी पाठपुरावा केला न केला तो त्यांच्यापाशी असू द्या, परंतु नागरिकांनी ज्या उत्स्फूर्तपणे या सगळ्या घडामोडीमध्ये सहभागी झाले त्या नागरिकांचा सुद्धा मी मनापासून आभार मानतो. आणि शासनानं किंवा संबंधित विभागाने, माननीय तहसीलदार साहेब असतील, मंडळाधिकारी असतील, ग्रामसेवक असतील, कृषीचे अधिकारी असतील, ज्या ज्या लोकांना आम्ही ते बसवलं नाहीत म्हणून नाराज होतो त्या सगळ्या कर्मचाऱ्यांचं सुद्धा मी मनापासून स्वागत करतो. यापुढेही आपण गावच्या, आपल्या विभागाच्या, आपल्या भागाच्या, आपल्या तालुक्याच्या विकासासाठी यापुढेही असंच एकत्र येऊयात.
या प्रसंगी पत्रकार श्री सुधीरजी कोरे साहेब यांनी सुद्धा खूप मोलाचे सहकार्य केले. तसेच
घडामोडीमध्ये मला सहकार्य केलेले श्री श्यामसुंदरजी तोरकडे साहेब, ग्रामपंचायतचा ठराव करून पास करून देण्यासाठी ग्रामपंचायतचे सन्माननीय सरपंच महानंदाताई पनोरे ताई यांनी सुद्धा खूप मोलाची साथ दिली. त्याचबरोबर ग्रामपंचायतचे उपसरपंच श्री बसवराजजी महिलारी कारभारी साहेब यांनी सुद्धा साथ दिली. त्याचबरोबर ग्रामसेवक साहेब दबडे साहेब यांनी सुद्धा सहकार्य केले. त्याचबरोबर समस्त गावकऱ्यांनी जो उठाव केला या गावकऱ्यांचे सुद्धा मनापासून आभार. मंडळातील सुद्धा वेगवेगळ्या ज्या ज्या लोकांनी, ज्ञात अज्ञात लोकांनी हे सगळं करण्यासाठी प्रयत्न केले त्या सगळ्यांचे मनापासून आभार. यापुढेही आपल्या गावासाठी, आपल्या मंडळासाठी, आपल्या तालुक्यासाठी, आपल्या जिल्ह्यासाठी, आपल्या राष्ट्रासाठी आणि आपल्या देशासाठी असेच आपण एकत्र येऊयात. आतासाठी एवढंच. पाहत राहा Dhanraj Birajdar Official हे यूट्यूब चॅनल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.